Guinness World Record, ultra cyclist आणि अल्ट्रा रनर तसेच नाशिकचे प्रसिद्ध असलेले डॉ. महेंद्र महाजन हे नेहमी सायकलिंगच्या प्रसारासाठी विविध उपक्रम राबवित असतात. प्रजासत्ताक दिनी आज कुछ तुफानी करते है असा निश्चय करत त्यांनी अनोखे अभियान राबविले. नाशिकजवळ असलेल्या रामशेज किल्ल्यावर ते थेट सायकलवर पोहोचले. पौराणिक आणि ऐतिहासिक महत्त्व असलेल्या रामशेज किल्ल्यावर दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला झेंडावंदन केले जाते. काल सकाळी 5:30 वाजेच्या दरम्यान डॉ. महाजन घरून निघाले. त्यांनी 20 किलोमीटर सायकलिंग करून रामशेज किल्ल्याचा पायथा गाठला. त्यांना पायथ्याच्या थोड्या अंतरापर्यंतच सायकलिंग करता आली. त्यानंतरचा भाग हा सायकल उचलूनच किल्ल्याच्या माथ्यावर एका दमात नेली. किल्ल्याच्या माथ्यावर थोडे पठार आहे. तिथे सूर्योदय आणि थंड वाऱ्यांच्या सानिध्यात पुन्हा त्यांनी सायकलिंग करण्याचा मनमुराद आनंद लुटला. त्यानंतर जल्लोष ट्रेकिंग ग्रुप बरोबर आणि इतर मंडळींबरोबर झेंडावंदन केले.
नमस्कार मित्रांनो, आज 26 जानेवारी, भारताचा रिपब्लिक डे, गणतंत्र दिवस. आपलं संविधान आजपासून लागू पडलं आहे आणि ह्या दिवशी मी विचार केला की काहीतरी वेगळं करूया. नेहमी सायकलवर अमेरिकेत भारताचा पूर्ण प्रदेश, 2 गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झाले होते आणि आपल्याच जवळचं नाशिकचं रामशेज किल्ला, ज्यावर भारत स्वतंत्र झाल्यानंतर नाशिकचं पहिलं झेंडावंदन जिथं केलं गेलं, असा हा रामशेज किल्ला. हा किल्ला महाराजांच्या काळातही खूप वर्ष अभेद्य राहिला. मुघलांनी मोठे मोठे टावर केले होते असं मी ऐकलं आहे आणि अशा प्रकारे याचं ऐतिहासिक महत्त्व आहे रामशेज किल्ल्याचं नाशिकसाठी. आणि यापूर्वी मी सायकल घेऊन पांडवलेणीला गेलो होतो, तर आज विचार केला की आजचा दिवस हा खूप शुभ आहे. आज आपण सायकल घेऊन रामशेज किल्ल्यावर जाऊया आणि झेंडावंदन करूया. आणि सगळ्या युवकांना, युवक मित्रांना मी असा संदेश देऊ इच्छितो. माझं वय आता 48 आहे, 50कडे वाटचाल करतोय, पण तुम्ही सगळ्यांनी सगळ्या तंबाखू दारूच्या व्यसनापासून दूर राहा, आपलं स्वास्थ्य सांभाळा आणि अशा प्रकारे काही उपक्रम करा ज्यामध्ये तुम्हाला खूप आनंद होईल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.
Dainik Bhramar, Nashik.